जय श्रीराम मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आलो आणि घोडेगाव बाजारात तुम्हाला अशा प्रकारच्या जर म्हैस खरेदी करायच्या असतील तर आपल्या चॅनलचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला, लगेच संपर्क करू शकता. मित्रांनो, पन्नास ते साठ हजारातच इथे म्हैस उपलब्ध असतात आणि व्यायला आलेली म्हैस खरेदी करायची असेल तुम्हाला दहा लिटरपर्यंत दूध देणारे साधारण साठ ते सत्तर हजारापासून सुरुवात होते. लाखापर्यंत चांगल्या क्वालिटीची म्हैस उपलब्ध असते या बाजारामध्ये. या बाजाराचं वैशिष्ट्य मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात म्हैस उपलब्ध असतात या बाजारामध्ये. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा बाजार आहे घोडेगाव बाजार. या बाजारामध्ये चाळीस पन्नास हजारापासूनच म्हशीची सुरुवात होते आणि मोठ्या मापाच्या म्हैस घेतल्या तर लाखाच्या आसपास तुम्हाला म्हशीचे रेट उपलब्ध होतात आणि खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे म्हैस उपलब्ध असतात. खरेदीसाठी नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. खात्रीशीर खरेदी करून दिली जाईल. पाहत आहे, अशा प्रकारचे म्हैस खरेदी करायचे असतील ते स्क्रीनवर नंबर दिलेला, लगेच संपर्क करा.